पैठण शहरातील वर्दळीच्या पाचोड नाक्यावर मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी तीन दुकाने फोडून गल्ल्यातील सुमारे 35,000 रुपये रोख चोरून नेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात पैठण ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी केलेल्या तपासात CCTVमध्ये चोरटे कैद झाले आहे. यावरून पोलीस पुढील तपास करत आहे.
चोरी शनिवारी रात्री 10 ते रविवारी सकाळी 10:30 या वेळेत घडली. चोरट्यांनी दुकानाच्या मागील बाजूस असलेले पत्रे कापून दुकानात प्रवेश केला. पहिला बळी ठरले राजेश रमेशराव शिंदे यांचं किराणा दुकान. त्यांच्या गल्ल्यातील 7,000 रुपये चोरट्यांनी लंपास केले. त्यानंतर अमित शहाणे यांच्या कपड्याच्या दुकानातून तब्बल 25,000ची रोकड चोरण्यात आली. तिसरं दुकान अनिल ढगे यांचं फोडून तेथून 3,000 रुपये चोरट्यांनी लंपास केले. या तिन्ही दुकानातून एकूण 35,000 रुपये चोरीला गेलेत. फिर्यादी राजेश शिंदे यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. पैठण शहरात नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक महादेव गोमारे यांना चोरट्यांनी एका रात्री 3 घरफोडी करून सलामी दिली का, असा प्रश्न नागरिक उपस्थित करताय. Gautam Bankar, MCN News, Paithan.